नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे मित्रांनो चौदा, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो लिपिक व शिपाई हमाल या पदाकरता मित्रांनो काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण मित्रांनो आपण सोडवत आहोत, जे की मित्रांनो परिपूर्ण आपण टी सी एस पॅटर्न आधारित अभ्यासक्रम आपण पाहत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो, ज्यामुळे तुमचा बराच अभ्यासक्रम हा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील मित्रांनो परिपूर्ण होणार असेल. मित्रांनो बहुतांशी प्रश्न तुमच्या परीक्षेला येण्याची देखील दाट संभाव्यता, कारण आपण यामध्ये सर्व काही लेटेस्ट पॅटर्न आधारित व मागील टी सी एसद्वारे विचारल्या गेलेल्या प्रश्नांना अनालिसिस करून आपण हे सर्व प्रश्न आपण कव्हर करत आहोत. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपला इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओची तुम्ही अपडेट पाहत राहा आणि आपल्या प्रत्येक व्हिडिओला कंप्लीट तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करत राहा मित्रांनो. तर पाहूया आपल्याच्या भाग चौदा मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून नियुक्ती केले गेले? तर कोणत्या कायद्याद्वारे आहे, तो कोणता कायदा होता? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की ड, अठराशे तेहतीसचा सनद कायदा. या सनद कायद्यानुसार जे आहे जे की बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचे गव्हर्नर जनरल म्हणून जे आहे ते नियुक्त केलं गेलं होतं. तर हा इतिहासामधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे या प्रकारचे प्रश्न तुम्हाला अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन, आपला पुढील प्रश्न दुसरा असा आहे, सतराशे सत्तावन्नमध्ये डॅशने प्लासी येथे सिराजुद्दीन हाल विरुद्ध ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याचे नेतृत्व केले होते. तर सतराशे सत्तावन्न मध्ये प्लासीचे युद्ध झालं त्यामध्ये जे आहे जे की सिराजुद हल उरुद यांच्या विरुद्ध जे आहे जे की ईस्ट इंडिया कंपनीचे नेतृत्व कोणी केलं होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की रॉबर्ट क्लाइव्ह. तर रॉबर्ट क्लाइव्ह याने जे आहे जे की सिराजुद्दौला यांच्या विरोधामध्ये ईस्ट इंडिया कंपनीचं नेतृत्व केलेलं होतं. तर हा जो आहे रॉबर्ट क्लाइव्ह त्यावेळेस हा बंगालचा नवाब होता म्हणून जे आहे ते नेतृत्व केलेलं होतं. तर ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे, पिट्स इंडिया कायदा कोणत्या वर्षी सहमत झाला? तर हा पिट्स इंडिया कायदा जो आहे तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सतराशे चौऱ्याऐंशी साली पिट्स इंडिया हा जो कायदा आहे जो की सहमत झाला. तर हा जो कायदा म्हणजे विशेष या कायद्याची बाब म्हणजे की हा जो कायदा आहे जो की ब्रिटिश पंतप्रधान ब्रिटिश पंतप्रधान William William Pitt the younger यांच्या नावावरून हा कायदा जो आहे जो की तयार करण्यात आलेला होता, जो की हा पिट्स इंडिया कायदा आहे. तर ते ब्रिटिशचे जे पंतप्रधान होते विलियम पिट the younger यांच्यावरून हा कायदा समत यांच्या नावावरून हा कायदा बनवण्यात आलेला होता, पिट्स इंडिया कायदा. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार असा आहे पुढचा, भारतात ख्रिश्चन धर्मात रूपांतरण सुलभ करण्यासाठी कोणत्या वर्षी कायदा करण्यात आला, जे की ख्रिश्चन धर्म पसरवण्याच्या दृष्टीने? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की अठराशे पन्नास साली जो आहे जो की कायदा करण्यात आलेला होता, जेणेकरून भारतामध्ये ख्रिश्चन धर्माचा हा जास्तीत जास्त प्रसार व्हावा या दृष्टीने जो आहे हा कायदा बनवण्यात आलेला होता त्यावेळेस. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक पाच आहे, पाचवा प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्थेच्या एफ बी आर एम कायदा दोन हजार तीनमध्ये एफचा अर्थ काय आहे? तर तुम्हाला साहजिक प्रश्न आहे हा, टी सी एसद्वारे या प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात, ज्यामध्ये जे आहे एखादं शॉर्ट फॉर्म दिलं जातं आणि त्यामधलं जे आहे पहिल्या अक्षराचा जो की फुल फॉर्म काय येणारा असतो ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं असतं. जसं की या ठिकाणी जे आहे एफ बी आर एमचं जे आहे जे की फुल फॉर्म जे होतं ते होतं fiscal fiscal responsibility and budget management असं जे आहे जे की एफ आर बी एमचं थोडक्यामध्ये हा फुल फॉर्म होतो. तर यामधला एफचा जो फिस्केल होतो तर त्याचा जो आहे जो की अर्थ काय होतो असं या ठिकाणी सांगायचा आहे, निवडायचा आहे. तर या ठिकाणी जे फिस्केलचा जो अर्थ होतो ते आहे आर्थिक असा होतो, ऑप्शन नंबर अ जे की याचं उत्तर होणार असेल. तर तुम्हाला ह्या प्रकारचे देखील परीक्षेमध्ये प्रश्न येतात मित्रांनो, त्यामुळे शॉर्ट फॉर्मवर आधारित फुल फॉर्मवर आधारित तुम्हाला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला न चुकता मार्क मिळवावे लागणारे असतील. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सहा, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की तामिळनाडू. तर भरतनाट्यम हे जे नृत्य आहे जे की तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहे आणि हे एक तामिळनाडू राज्याचे जे की शास्त्रीय नृत्य आहे. तर हा एक शास्त्रीय नृत्याचा प्रकार आहे, त्या ठिकाणचं हे सर्वात महत्त्वपूर्ण नृत्य आहे. तसंच मित्रांनो तुम्हाला राज्य आणि त्या राज्यातील जे काही महत्त्वपूर्ण घटना असतील, ज्यामध्ये राजधानी असो, त्या एखाद्या राज्याचा नृत्य प्रकार असो, हे तुम्हाला सर्व काही स्टेटचं माहिती असणं आवश्यक आहे. कारण का टी सी एसद्वारे आतापर्यंत ज्या घेतल्या गेलेल्या सर्व परीक्षांमध्ये तुम्हाला ह्यावर आधारित प्रश्न नक्कीच पाहायला मिळेल, तुम्ही त्यांचा क्वेश्चन पेपर अनालिसिस केलेला असेल तर. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो आपण आपल्या बॅचच्या स्टुडंटसाठी टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट व नोट्स देखील आपण बनवलेले आहेत. जर तुम्ही ते अजूनही मिळवले नसाल तर लगेच मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीचा सर्व काही मित्रांनो परिपूर्ण ए टू झेड अभ्यासक्रम पाहायला मिळेल आणि त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही टी सी एस मधील अभ्यासक्रम तो ए टू झेड करायला मिळणार असेल मित्रांनो, जे की लिपिक व शिपाई हमाल दोन्ही या पदांकरता हा अभ्यासक्रम आहे. जर तुम्ही ते अजूनही मिळवत नसाल, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज दिली जाणार आहे, तर वाचनासाठी नोट देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. तुम्ही आपल्या या स्टडी मटेरियलच्या माध्यमातून देखील तुम्ही येणारी एक्झाम मित्रांनो तुम्ही क्रॅक करू शकता. तर तुम्हाला जर ते मिळवायचं असेल, जर खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही अवघ्या पाच मिनिटांमध्ये मिळून एका मित्रांनो चांगल्या व उत्तम तयारीला तुम्ही सुरू करू शकता. आणि मित्रांनो ते प्रत्येकाने मिळवाच, कारण का ते सर्व काही तुमच्या येणाऱ्या जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. ते तुम्हाला सहजपणे मिळू शकतं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक सात आहे असा आहे मित्रांनो, पुढील सातवा प्रश्न, एकोणीसशे बावीसमध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? तर स्वराज्य पक्षाचे जे की अध्यक्ष कोण होते म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की चित्तरंजन दास हे जे आहे जे की स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष होते. तर या पक्षाची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे बावीसमध्ये झालेली आहे. तर हे तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला आठ असा आहे, गांधीजींनी दांडी यात्रेची सुरुवात कुठून केली? गांधीजींनी दांडी यात्रा कुठून सुरू केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की साबरमती आश्रम या ठिकाणाहून जे आहे जे की गांधीजींनी दांडी यात्रा सुरू केलेली होती. तर कोणत्या साली? तर ते आहे मार्च एकोणीसशे तीस साली त्यांनी ही दांडी यात्रा जे की थोडक्यामध्ये सुरू केलेली होती. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला नऊ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन डॅशमध्ये झाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बॉम्बे या ठिकाणी जे आहे जे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन झाले जे की बॉम्बे या ठिकाणी. आणि जर या पहिल्या अधिवेशनाचं जे अध्यक्षस्थान कोणी जर भूषवलं असा प्रश्न आला तर त्याचा आहे व्योमेश चंद्र बॅनर्जी. व्योमेश चंद्र बॅनर्जी यांनी जे आहे जे की राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन झाले याचं जे आहे ते अध्यक्षस्थान भूषवलं होतं आणि अठराशे पंच्याऐंशी साली हे जे आहे जे की पहिलं अधिवेशन झालेलं होतं. तर हे सर्व काही प्रश्न तुम्हाला फिरून देखील विचारले जातात की पहिलं अधिवेशन कधी भरलं, कुठे भरलं, त्याचे अध्यक्ष कोण होते. तर हे सर्व काही लेवलच आहे तुमच्या लिपिक शिपाई हमाल या पदांकरता प्रश्नांचा, त्यामुळे या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला येतात. प्रश्न क्रमांक दहा असा आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कुचिपुडी नृत्य प्रकारातील कोणत्या गुरुला पद्मभूषण मिळाले आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की मित्रांनो अ, गुरु वेम्पती चिन्ना सत्यम यांना जे आहे जे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कुचिपुडी नृत्य प्रकारातील जे की पद्मभूषण मिळालेलं आहे. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हे साल आहे जे की या क्षेत्रातल्या त्यांना मिळालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला अकरावा असा आहे, गैरनृत्य राजस्थानच्या डॅश या समुदाय समुदायाद्वारा केला जातो. तर कोण्या समुदायाद्वारा केला जातो हा गैरनृत्य प्रकार? तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर जे की अ, तर भिल भिल समुदाय समुदायाद्वारे जे आहे जे थोडक्यामध्ये गैर हा नृत्य जो आहे तो केला जातो आणि हा जो आहे राजस्थान या राज्यामध्ये पाहायला मिळतो. ऑप्शन नंबर अ जे याचं उत्तर होणार असेल. तसे मित्रांनो हे भिल्ल जे ही जी जमात आहे राजस्थानमध्ये यामध्ये अजून देखील दोन नृत्य प्रकार खूप प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये गवारी गवारी हा नृत्य आहे, त्यानंतर दुसरा आहे हातीमाना. हे देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या, हातीमाना आणि गवारी हे देखील ह्यांचेच दोन नृत्य प्रकार आहेत या समुदायाचे, जे की भिल्ल समुदायाचे जे की नृत्य प्रकार आहेत. तर गवाली, हातीमाना आणि जे की गैर हे नृत्य प्रकार आहे थोडक्यात. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा असा आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला एकही उपग्रह नाही? एकही उपग्रह नसलेला ग्रह कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, बुध हा जे की एकही उपग्रह नसलेला जे की ग्रह आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता? महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की आंबा हा महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे. तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे हे तुम्हाला जर माहिती असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा की महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे, जे की क्वेश्चन फॉर you मधला तुमच्यासाठी हा क्वेश्चन आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदावा, धवल क्रांती हा शब्दप्रयोग कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, दुधाचे उत्पादन या संबंधित धवल क्रांती हा शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पंधरावा आपला, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ध्यानचंद ट्रॉफी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, हॉकी या खेळाशी संबंधित आहे ही ट्रॉफी. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. ध्यानचंद ट्रॉफी हे हॉकी या खेळाशी संबंधित आहे. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे की भाग चौदामधले मित्रांनो टॉप फिफ्टी क्वेश्चन होते जे की आपण कव्हर केलेले आहेत. तर याच प्रकारचे लेक्चर आता इथून रेग्युलरली आपल्या चॅनलवर अपलोड केले जातील मित्रांनो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, सर्व काही लेटेस्ट अपडेट मिळवण्याकरता. आणि जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स मिळवून तर लगेच ते मिळवून घ्या आपल्या ऑफिशियल चॅनलशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो, आणि एकदम चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. सर्व काही तुम्हाला परीक्षा दृष्टिकोनातून ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि सर्व काही अतिसंभव्य आहे. तसेच मित्रांनो खूप सारे विद्यार्थी आपल्या जिल्हा न्यायालय भरतीच्या लाईव्ह सेशन संदर्भात कमेंट करत आहे, तर आपली आजपासून मित्रांनो लाईव्ह सेशन सुरू होत आहे, जे की सायंकाळी आपण साडेसहा वाजता आपण ती लाईव्ह सेशन घेत असतो. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्व अपडेट दिले जातात. व टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही महत्त्वपूर्ण अपडेट प्रोव्हाइड केले जात असतात. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.